करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणा, चुकी करणारी माणसं ही ओळखता आली पाहिजे, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे लोक आपल्याला पाहायला मिळतात, परंतु चुकीची माणसं ओळखा. आपण स्वतःहून चूक न करता आपण त्या शिक्षेस पात्र ठरत असतो. म्हणून कृती करण्यापूर्वी परिणामांचा वापर केला पाहिजे. आपण एखादं काम हाती घेतलं, ते काम करण्यापूर्वी आपण त्या कामांचं संपूर्णपणे संकल्प केला पाहिजे, नियोजन करता आलं पाहिजे. जर समजा आपण नियोजनच केलं नाही, संकल्प केला नाही, तर शेवटी आपल्याला पुढे कसं करायचं हे सुद्धा माहीत पडणार नाही. एखाद्या बघा मार्गामध्ये काही अडथळे येतात, आपल्याला त्या ठिकाणावर पोहोचायचं आहे, परंतु आपल्याला रस्ताच मिळत नसेल की कुठून जायचं आहे हेच माहीत नसेल, तर आपण त्या ठिकाणावर जाऊ का? विचार करा. म्हणून आधी कोणतंही काम करण्यापूर्वी आधी विचार करणं खूप गरजेचं आहे. प्रत्यक्षात या जीवनामध्ये ज्या प्रकारे आपण एखादं काम करत असताना रागसुद्धा येत असतो, त्या क्षणी विचार शक्ती शून्य होत असते. आपण काम करत असताना एखादी व्यक्ती ज्या वेळेला त्या कामामध्ये अडथळा आणत असेल, आपण आपल्या कामाचा राग संपूर्णपणे त्या व्यक्तीवर काढत असतो. माझा चुकीची माणसं ओळखली गेली पाहिजेत की आपल्या कामामध्ये कोण अडथळे आणत आहे. समोरची व्यक्ती दिसली की आपलं काम का थांबतं, त्या कामामध्ये बघा प्रत्यक्षपणे का राग येतो, विचार करा. हे जाणलं पाहिजे. कारण हे सुद्धा विषय विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या विषयांना सुद्धा लांब ठेवता आलं पाहिजे. आता जगणं आहे म्हणजे मरण मरण आहेच, परंतु जिवंतपणीच मरण काय असतं हे त्या व्यक्तीला विचारा, बरोबर की नाही? कारण चुकी नसताना देखील आपल्या माणसांचा विश्वास आणि स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला असतो. जिवंतपणी मरण. आपण बसल्या जागी सुद्धा आपण देवाला बोलत असतो, देवा मरण आलं तर बरं होईल, या आयुष्यामध्ये संपूर्णपणे टेन्शन आहे, चिंता आहे, बरोबर की नाही? एखादं काम करायचं ठरवलं, त्या कामाचा संपूर्णपणे लोड असतो. आपण बोलतो मर मरेपर्यंत काम दिलेलं आहे, म्हणजे जगण्यासारखं काम कोणीही करत नाही मरेपर्यंत, बरोबर की नाही? परंतु आपल्याला सुद्धा नामस्मरण करायचं आहे, जो प्रत्यक्षपणे आपल्याला वाट दाखवणार आहे. मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. कोणत्याही प्रकारचं साधन लागत नाही, फक्त आपल्या मुखामध्ये त्या परमेश्वराचं स्मरण जर असेल ना तर नक्कीच कितीही संकट असू दे, कितीही अडथळे असू दे, कितीही कामाचा बोझा असू दे, प्रत्यक्षपणे त्या मार्गातून प्रवास सुखकरच होणार. म्हणून जिवंतपणीच मरण काय असतं, कारण चुकी नसताना देखील आपल्या माणसांचा विश्वास आणि स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला असतो. आता आपली चुकी आहे का हो, आपण ठरवायचं. चुकीची माणसं ओळखायची. बघा, एका ऑफिसमध्ये तीन चार जण काम करत होते. परंतु चौघजण काम करत असताना चौघांची मैत्री असायची, परंतु एक जण त्यापैकी वेगळा होता. तिघा जणांची फार गट्टी मैत्री होती. त्या तिघांनी ठरवलं की हा जो चौथा माणूस आहे ह्याला आपण ज्या प्रकारे आपण बोलतो की वालीत टाकूया, त्याप्रमाणे आपण ह्याला वालीत टाकूया. कारण प्रत्यक्षात जेवढं दिलेलं काम ही व्यक्ती एकटी पूर्ण करायची. दररोज यायचं ऑफिसमध्ये, दिलेलं काम बरोबर पूर्णपणे वेळेवर करायचा आणि त्या वेळेवर निघून जायचं. परंतु या तिघांनी ठरवलं की आज याची आपण परीक्षा घेऊया. ज्या वेळेला ते कार्य, जे काम सोपवलेलं होतं आणि त्यावेळेलाच बघा पाहणी करण्यासाठी बाहेरचे ऑफिसमधले लोक येणार होते. जसे आपण व्हिजिट म्हणतात, बरोबर की नाही, तसे व्हिजिटर येणार होते, भेट देण्यासाठी येणार होते. परंतु ज्यावेळी त्याच्यासमोर आले त्यावेळी तिघांनी बोटं त्या व्यक्तीकडे केली की या व्यक्तीमुळे आमची कामं रखडली म्हणून आम्हाला कामं करता आली नाही. सहजपणे त्यांनी सांगितलं. ती स्वतःहून गांगरून व्यक्ती गेली की या तिघांनी माझ्याकडे बोटं का दाखवली? मी दररोज येतो, दररोज ऑफिसमध्ये काम करतो आणि निघून जातो, दिलेलं कार्य पूर्ण करतो, परंतु या तिघांनी माझ्याकडे बोटं दाखवून माझ्यामुळे काम अडलंय असं का सांगितलं? पण प्रत्यक्षात त्या व्यक्तीला माहिती होतं की मी जे आहे ते सत्य प्र सत्य परिस्थितीतून आलेलो आहे, माझा जो प्रामाणिकपणा आहे आणि मी त्याच मार्गातून जाणार आहे जो मार्ग माझ्यासाठी बघा सहज आणि सोप्या मार्गाचा. त्या तिघांनी ठरवलं आपण तर खोटे बोललेलो आहोत, परंतु आता या व्यक्तीला कामावरून तरी काढतील किंवा काहीतरी पनिशमेंट देतील किंवा आपल्या कामावरचा बोजा त्याच्यावर देतील. तिघंजण हसायला लागले.
परंतु जे व्हिजिटर आले होते त्यांनी प्रत्यक्षपणे पाहिलं की तिघजण का हसले, कारण त्यांचं हसणं म्हणजे बघा, जसं आपण म्हणतो की न कळण्यासारखं आहे, परंतु व्हिजिटरांची जी नजर होती, त्यांचा दृष्टिकोन होता, ते बारकाईने त्यांनी पाहिलं की ही व्यक्ती खरं बोलत आहे. परंतु त्याच व्यक्तीने स्वतःहून उत्तर दिलं, साहेब मी दररोज ज्या वेळेला टाईम आहे त्या वेळेवर मी हजर राहतो, दिलेलं कार्य पूर्ण करतो, हा संपूर्णपणे माझा डेटा जो आहे तो तुम्ही पाहू शकता. सर्व माहिती, नियोजन सर्व व्यवस्थित होते. हे पाहिल्यानंतर जे व्हिजिटर आले होते त्यांनी या तिघांची परीक्षा घ्यायचं ठरवले. या व्यक्तीमुळे तुमचं काय अडलंय? आता आम्ही जे कार्य करायचो, जे काम दिलेलं होतं ते पुढे जातच नव्हतं. आता ह्यांनी सर्व प्रोग्रेस पूर्णपणे दाखवलेलं होतं, कशी प्रोसेस करायची असते हे सुद्धा दाखवलेलं होतं, परंतु या व्यक्तीमुळे पुढे त्याच्या मार्गामध्ये काहीच अडथळे येत नव्हते. मग शेवटी जे व्हिजिटर आले होते त्यांनीच या तिघांना बघा प्रत्यक्षपणे पनिशमेंट दिली. आता पनिशमेंट म्हणजे काय, जे वेळेवर हजर होत नव्हते, जे वेळचे वेळी काम करणारे नव्हते, त्यांच्याजवळ बघा प्रत्यक्षपणे मशीन लावली आणि वेळच्या वेळी येण्यास सांगितले. म्हणजे चुकीची माणसं कोण असतात, कोणामुळे आपल्याला त्रास सहन करावा लागतो, हेच जर आपण स्वतःहून बघा आपल्यावरती जर आलं असतं तर आपण तिथे राग मत्सराने त्यांना उद्धटतेने बोललो असतो. परंतु ती व्यक्ती शांत होती आणि शांत स्वभावाने संपूर्णपणे ती हकीकत सांगितली आणि शेवटी त्या तिघांनाच बघा त्या कामावरून काढण्यात आलं. कारण मशीन लावून सुद्धा ते वेळच्या वेळी येत नव्हते.
ते सांगायचे आम्ही आठ वाजता येतो, पण यायचे किती वाजता? अकरा बारा वाजता यायचे, एक दोन वाजता यायचे. दोन तीन दिवस पाहिलं, परंतु त्यांना त्यांच्या कामामध्ये तत्परता जाणवली नाही. म्हणून समर्थ म्हणाले चुकीची माणसं आपण शोधली गेली पाहिजे, चुकीची माणसं आपण ओळखली गेली पाहिजे. त्यामध्ये आपण भोळेपणा कधीच ठेवला नाही पाहिजे. जर आपण भोळेपणा जर ठेवला तर शेवटी सर्व आपल्याच अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विचार करा. समर्थ म्हणाले कसा भाग दिलेला आहे. आत्मविश्वास का गरजेचा आहे? कोणावर जर विश्वास ठेवला तर विश्वासघात होऊ शकतो. म्हणून आपला आत्मविश्वास उत्तमाचा असणं खूप गरजेचं आहे. ज्यांना सर्व आयतं मिळालेलं असतं ना त्यांना कशाचीही पर्वा नसते, परंतु ज्यांना कष्ट करून मेहनत करून ते सर्व प्राप्त करून घ्यायचं असतं ना त्यांनाच खरी यशाची गोडी आणि आयुष्य काय असतं, जीवनामध्ये किती परिश्रम करावे लागतात हे त्यांच्याकडून आपण शिकलं गेलं पाहिजे. यातच खरी मजा आहे. आयतं मिळाले की आपण आपल्यामध्ये आळस पण येतो, परंतु तीच गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपण सुद्धा स्वतःहून प्रयत्न केले गेले पाहिजे. कोणावरही अवलंबून राहता नाही आलं पाहिजे. कारण हे जर आपण ओळखलं तर आपल्याला समोरची चुकीची माणसं ही ओळखता येतील, अन्यथा आपण बुचकळ्यात पडल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.